वसुंधरा अभियान, माझी वसुंधरा अभियान.
नमस्कार, मी मयूर सारंग. आपण आता वायू थीमॅटिक एरिया पाहणार आहोत. सर्वप्रथम थीमॅटिक एरिया 2 वायू या टॅबवर जाऊन आपण क्लिक करू. यानंतर वायू थीमॅटिक एरियाचे इंडिकेटर तुमच्यासमोर दिसत आहेत. सर्वात पहिला इंडिकेटर आहे 2.1 वायू गुणवत्ता परीक्षण, पर्यावरण, वने आणि वातावरणीय बदल मंत्रालय किंवा NABL मान्यताप्राप्त प्रयोगशाळेद्वारे आपण हवा गुणवत्ता परीक्षणाचे अहवाल जे आहेत तर ते आपल्याला येथे सादर करायचे आहेत. सर्वप्रथम 1Aमध्ये आपण अभियान कालावधीमध्ये वायू गुणवत्ता अहवालांची तपासणी केलेली आहे, तर त्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी नमूद करायची आहे. यानंतर 1Bमध्ये वायू गुणवत्ता निरीक्षण अहवाल तयार करण्यासाठी जी तारीख आपल्याला निवडायची आहे. 1Cमध्ये केंद्रीय पर्यावरण आणि वातावरणीय बदल मंत्रालय किंवा National Accreditation Board for Testing and Calibration Laboratories NABL मान्यताप्राप्त प्रयोगशाळेचे नाव आपल्याला येथे नमूद करायचे आहे. 1Dमध्ये वायू गुणवत्ता निर्देशांक आपल्याला नमूद करायचे आहेत. वापरकर्त्याने संख्यात्मक रूपात प्रत्येक महिन्यातील गणना केलेल्या सरासरी वायू गुणवत्ता निर्देशांक येथे नमूद करावा. 1Eमध्ये वायू गुणवत्ता अहवाल जे आहेत तर ते वेगवेगळ्या महिन्याचे वायू गुणवत्ता निरीक्षण अहवाल संकलित PDF स्वरूपामध्ये अपलोड करणं आवश्यक आहे. 1Fमध्ये ज्या ठिकाणी आपण वायू गुणवत्ता निरीक्षण केलं आहे तर त्या केंद्राचं स्थान, त्याची गुगल मॅपची लिंक आपल्याला येथे नमूद करणं आवश्यक आहे. आपण एकाहून अधिक वायू गुणवत्ता अहवाल प्राप्त केले असतील तर आपल्याला ॲड हा ऑप्शन वापरायचा आहे. या ठिकाणी आपल्याला सर्व माहिती वर दिल्याप्रमाणे भरायची आहे. पुढे आपल्याला सेव्ह ड्राफ्ट म्हणायचे आहे. नेक्स्ट इंडिकेटर आपण पाहणार आहोत. पुढील इंडिकेटर आहे फटाक्यावर बंदी घालण्याकरिता पुढाकार. 1A मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेने फटाक्यावर बंदी घालण्यासाठी जर कोणतेही आदेश निर्गमित केले असतील तर आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये जाऊन येस अथवा नो यापैकी एक पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही येस हा पर्याय निवडता तर पुढे 1Bमध्ये फटाक्यावर बंदी घालण्यासाठी तयार केलेल्या आदेशाची प्रत PDF स्वरूपामध्ये आपल्याला अपलोड करायची आहे. 2A वृत्तपत्रात प्रकाशित केलेली फटाक्यांवर बंदी घालण्यासाठी अधिसूचना किंवा दस्तऐवज आपण केले असतील तर आपल्याला येस किंवा नो यापैकी पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही येस पर्याय निवडता तर पुढे 2B मध्ये वृत्तपत्रात प्रकाशित करण्यात आलेल्या सूचनाची प्रत आपल्याला PDF स्वरूपामध्ये अपलोड करायची आहे. 3A स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये फटाके बंदीसाठी एकूण जनजागृती कार्यक्रमांची संख्या आपल्याला या ठिकाणी नमूद करायची आहे. 3B मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेने आयोजित केलेल्या जनजागृती उपक्रमांचा तपशील आपल्याला एक्सेल स्वरूपामध्ये अपलोड करायचा आहे. 3C मध्ये जिओटॅग केलेले छायाचित्र आपल्याला PDF स्वरूपामध्ये अपलोड करायचे आहेत. 4A जर कोणत्याही उत्सवाच्या संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळचा वायू गुणवत्ता निरीक्षण अहवाल जर प्राप्त केला असेल तर येस किंवा नो यापैकी आपल्याला पर्याय निवडायचा असेल. जर तुम्ही येस हा पर्याय निवडता तर उत्सवाच्या संध्याकाळी अथवा दुसऱ्या दिवशी वायू गुणवत्ता निरीक्षण अहवाल जो आहे तर तो PDF स्वरूपामध्ये आपल्याला अपलोड करायचा आहे. 4C ज्या उत्सवाच्या दिवशी आपण हा वायू गुणवत्ता अहवाल प्राप्त करू त्या दिवसाची तारीख आपल्याला या ठिकाणी नमूद करायची आहे. 4D संबंधित उत्सवाचे नाव आपल्याला येथे नमूद करायचे आहे. 4E राष्ट्रीय वायू गुणवत्ता निर्देशकानुसार वायू गुणवत्ता निर्देशांक म्हणजेच AQI ची संख्या आपल्याला इथे नमूद करायची आहे. जर एकाहून जास्त सण किंवा उत्सवाला आपण वायू गुणवत्ता निर्देशांक प्राप्त केले असतील तर ॲड हा ऑप्शन तुम्ही वापरू शकता. सेव्ह ड्राफ्ट करायचा आहे आणि पुढील इंडिकेटर आपण पाहणार आहोत. पुढील इंडिकेटर आहे 2.2.2 कृषी कचरा व्यवस्थापन, शेतातील कचरा उघड्यावर जाळणे. 1A मध्ये पिकांचे अवशेष अथवा कृषी कचरा जाळण्यावर बंदी करण्यासाठी दस्तऐवज बनवले आहेत का? ड्रॉपडाऊनमध्ये येस किंवा नो यापैकी आपल्याला एक पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही येस हा पर्याय निवडता पुढे 1B मध्ये पिकांचे अवशेष अथवा कृषी कचरा जाळण्यासाठी बंदी केलेले दस्तऐवज जे आहेत तर ते आपल्याला PDF स्वरूपामध्ये अपलोड करायचे आहेत. 2A कृषी कचरा व्यवस्थापनासाठी घेतलेल्या जनजागृती उपक्रमांची संख्या आपल्याला या ठिकाणी नमूद करायची आहे. 2B कृषी कचरा व्यवस्थापनासाठी घेतलेल्या उपक्रमांचा तपशील एक्सेल शीट स्वरूपामध्ये अपलोड करायचा आहे. 2C कृषी कचरा व्यवस्थापनासाठी घेतलेल्या जनजागृती कार्यक्रमांची जिओटॅग छायाचित्रे आपल्याला संकलित PDF स्वरूपामध्ये अपलोड करायची आहेत. 3A biomass एकत्रीकरण आणि पॅलेट उत्पादनासाठी FPOची निर्मिती केली आहे का? यामध्ये ड्रॉपडाऊनमध्ये जाऊन येस किंवा नो हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. जर तुम्ही येस हा पर्याय निवडता तर पुढे 3B मध्ये फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशनच्या निर्मितीची प्रत आपल्याला PDF स्वरूपामध्ये अपलोड करायची आहे. हा दस्तऐवज सेव्ह करायचा आहे व नेक्स्ट इंडिकेटर आपण पाहणार आहोत.
पुढील इंडिकेटर आहे 2.2.3 गॅस कनेक्शन. 1Aमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेतील एकूण घरांची संख्या आपल्याला नमूद करायची आहे. 1Bमध्ये माझी वसुंधरा अभियान 5.0 दरम्यान गॅस जोडणी झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील घरांची एकूण संख्या आपल्याला नमूद करायची आहे. 1Cमध्ये माझी वसुंधरा अभियान 5.0 दरम्यान गॅस जोडणी असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील घरांची टक्केवारी ऑटो कॅल्क्युलेट होऊन जाईल. पुढे 2Aमध्ये माझी वसुंधरा अभियान 5.0 पूर्वी गॅस जोडणी झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील घरांची एकूण संख्या आपल्याला नमूद करायची आहे. 2B यामध्ये माझी वसुंधरा अभियान 5.0 पूर्वी जोडणी झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील घरांची एकूण संख्येची टक्केवारी ऑटो कॅल्क्युलेट होईल. 1D gas connection लाभार्थ्यांचा तपशील आपल्याला एक्सेल शीट फॉर्मॅटमध्ये इथे अपलोड करायचा आहे. पुढे आपल्याला सेव्ह ड्राफ्ट म्हणायचं आहे व नेक्स्ट इंडिकेटर आपण पाहणार आहोत. पुढील इंडिकेटर आहे 2.3.1 इलेक्ट्रिक वाहन EV धोरणाची प्रभावी अंमलबजावणी. 1 नंबर, माझी वसुंधरा अभियान 5.0 दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रात नोंदणीकृत ई वाहनांची संख्या. 1Aमध्ये आपल्याला माझी वसुंधरा अभियान 5.0 दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रात नोंदणीकृत ई वाहनांची संख्या आपल्याला नमूद करायची आहे. 1Bमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेतील दुचाकी इलेक्ट्रिक वाहनांची संख्या आपल्याला नमूद करायची आहे. 1C स्थानिक स्वराज्य संस्थेतील तीन चाकी इलेक्ट्रिक वाहनांची संख्या आपल्याला नमूद करायची आहे. 1D स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चार चाकी इलेक्ट्रिक वाहनांची संख्या आपल्याला नमूद करायची आहे. 1E जवळच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयातून RTO ऑफिसमधून मिळालेला इलेक्ट्रिक वाहन खरेदी अहवाल आपल्याला इथे PDF स्वरूपामध्ये अपलोड करायचा आहे. Number 2 public transport EVs details. 2Aमध्ये सार्वजनिक वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या एकूण वाहनांची संख्या आपल्याला येथे नमूद करायची आहे. यानंतर 2Bमध्ये सार्वजनिक वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या वाहनांची संख्या आपल्याला नमूद करायची आहे. पुढे 2Cमध्ये सार्वजनिक वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या ई वाहनांची टक्केवारी ऑटो कॅल्क्युलेट होईल. 2D सार्वजनिक वाहतुकीसाठी म्हणून वापरल्या जाणाऱ्या ई वाहनांच्या संख्येचा जो अहवाल आहे तर त्याचा तपशील आपल्याला पुढे PDF स्वरूपामध्ये अपलोड करायचा आहे. पुढे सेव्ह ड्राफ्ट म्हणायचं आहे.
व पुढील इंडिकेटर आपण पाहणार आहोत. पुढील इंडिकेटर आहे 2.3.2 EV charging stations. 1A, Majhi Vasundhara Abhiyan 5.0 दरम्यान दुचाकींसाठी स्थापित केल्या गेलेल्या ई वाहन चार्जिंग स्टेशनची संख्या आपल्याला येथे नमूद करायची आहे. 1B मध्ये माझी वसुंधरा अभियान 5.0 दरम्यान चारचाकी वाहनांसाठी केलेल्या चार्जिंग स्टेशनची संख्या आपल्याला नमूद करायची आहे. त्यानंतर 1C मध्ये कार्यारंभ आदेशाची प्रत आपल्याला PDF स्वरूपामध्ये अपलोड करायची आहे. 1D मध्ये कार्यपूर्णत्व प्रमाणपत्रची प्रत PDF स्वरूपामध्ये अपलोड करायची आहे. 1E मध्ये इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशनची जिओटॅग केलेली छायाचित्रे PDF स्वरूपामध्ये संकलित करून येथे अपलोड करायची आहेत. नंबर 2, इलेक्ट्रिक वाहन charging station created details for last 3 Abhiyan. 2A, Majhi Vasundhara Abhiyan 2.0 दरम्यान तयार करण्यात आलेल्या इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशनची संख्या आपल्याला येथे नमूद करायची आहे. 2B, माझी वसुंधरा अभियान 3.0 दरम्यान तयार केलेल्या इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशनची संख्या आपल्याला येथे नमूद करायची आहे. 2C, माझी वसुंधरा अभियान 4.0 दरम्यान स्थापित केले गेलेल्या इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशनची संख्या आपल्याला येथे नमूद करायची आहे. Number 3, EV functional charging points detail. 3A मध्ये कार्यरत स्थितीत असलेल्या चार्जिंग पॉईंटची संख्या आपल्याला येथे नमूद करायची आहे. Number 4, EV charging station details. स्थानिक स्वराज्य संस्थेतील चार्जिंग स्टेशनची एकूण संख्या येथे ऑटो कॅल्क्युलेट होईल. 4B, जलद चार्जिंग स्टेशनची एकूण संख्या आपल्याला येथे नमूद करायची आहे. यानंतर जलद चार्जिंग स्टेशनची टक्केवारी ऑटो कॅल्क्युलेट होईल. नंबर 5, अक्षय ऊर्जेच्या वापरावरील ई वाहन चार्जिंग स्टेशनची संख्या आपल्याला येथे नमूद करायची आहे. यामध्ये सौर ऊर्जेवर चालणाऱ्या चार्जिंग स्टेशन विचारात घेण्यात येतील. नंबर 6, ई वाहन चार्जिंग पॉईंटची जिओटॅग केलेली छायाचित्रे आपल्याला PDF स्वरूपामध्ये संकलित करून पुढे अपलोड करायचे आहेत. नंबर 7, इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशनचा तपशील आपल्याला एक्सेल शीट फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचा आहे. पुढे हा ड्राफ्ट सेव्ह म्हणायचा आहे व आपण पुढील इंडिकेटर पाहणार आहोत. यापुढील इंडिकेटर आहे 2.4, ध्वनी प्रदूषण कमी करणे.
Number 1, awareness event organised for prevention of noise pollution details. 1Aमध्ये माझी वसुंधरा अभियान 5.0 दरम्यान प्रथम तिमाहीमध्ये ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी हॉर्न वाजवणे रोखण्यासाठी जनजागृतीपर उपक्रमांचे आयोजन केलेल्या उपक्रमांची संख्या आपल्याला येथे नमूद करायची आहे. यामध्ये 1 जुलै 2024 ते 31 सप्टेंबर 2024 हा कालावधी विचारात घेण्यात आलेला आहे. 1B, माझी वसुंधरा अभियान 5.0च्या दुसऱ्या तिमाहीमध्ये ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी जनजागृतीपर उपक्रम केलेल्यांची संख्या आपल्याला नमूद करायची आहे. यामध्ये 1 ऑक्टोबर 2024 ते 31 डिसेंबर 2024 हा कालावधी विचारात घेण्यात आला आहे. 1C, माझी वसुंधरा अभियान 5.0च्या तिसऱ्या तिमाहीमध्ये ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी करण्यात आलेल्या जनजागृती कार्यक्रमांची संख्या आपल्याला येथे नमूद करायची आहे. या कार्यक्रमांमध्ये 1 जानेवारी 2025 ते 31 मार्च 2025 हा कालावधी विचारात घेण्यात आला आहे. 1D, तिमाहीनुसार नागरिकांच्या सहभागाचा तपशील आपल्याला एक्सेल शीट फॉर्मॅटमध्ये इथे अपलोड करायचा आहे. 1E, ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी केलेल्या जनजागृती उपक्रमांची जिओटॅग केलेली छायाचित्रे PDF स्वरूपामध्ये संकलित करून इथे अपलोड करायचे आहेत. 2A, परवानगी दिलेल्या कालमर्यादेनंतर सणांदरम्यान लाऊडस्पीकर अथवा पब्लिक ॲड्रेस सिस्टीमचा वापरावर निर्बंध घालण्यासाठी काही दस्तऐवज आहेत का? ड्रॉपडाऊनमध्ये येस ऑर नो यापैकी आपल्याला पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही येस हा पर्याय निवडता तर परवानगी दिलेल्या कालमर्यादेनंतर सणांमध्ये लाऊडस्पीकर किंवा पब्लिक ॲड्रेस सिस्टीमच्या वापरावर निर्बंधासाठी जे काही कागदपत्र तयार केले असतील तर त्याची PDF स्वरूपामध्ये कॉपी येथे अपलोड करायची आहे. 3A, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शांतता क्षेत्र आहे का? खाली ड्रॉप बॉक्समध्ये येस किंवा नो यापैकी एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. जर तुम्ही येस हा पर्याय निवडता तर शांतता क्षेत्रासंबंधी जाहीर केलेल्या अद्ययावत अधिनियमांचे प्रत आपल्याला येथे अपलोड करायचे आहे. 3C, शांतता क्षेत्राचे स्थान, येथे गुगल मॅपची सुयोग्य लिंक अपलोड करायचे आहे. 3D, शांतता क्षेत्राची जिओटॅग केलेली छायाचित्रे आपल्याला PDF स्वरूपामध्ये संकलित करून पुढे अपलोड करायची आहेत. पुढे हा ड्राफ्ट सेव्ह करायचा आहे व नेक्स्ट इंडिकेटर आपण पाहणार आहोत. पुढील इंडिकेटर 2.5, वातावरणीय बदल, क्लायमेट चेंज, जनजागृती.
Number 1, climate change awareness event details. यामध्ये सर्वप्रथम 1Aमध्ये माझी वसुंधरा अभियान 5.0च्या पहिल्या तिमाहीमध्ये वातावरणीय बदलासंबंधी जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आले असतील तर त्यांची संख्या आपल्याला येथे नमूद करायची आहे. 1Bमध्ये माझी वसुंधरा अभियान 5.0च्या दुसऱ्या तिमाहीमध्ये वातावरणीय बदलासंबंधी जनजागृतीपर कार्यक्रम केले असतील तर त्यांची संख्या आपल्याला येथे नमूद करायची आहे. 1C माझी वसुंधरा अभियान 5.0च्या तिसऱ्या तिमाहीमध्ये वातावरणीय बदलासंबंधी जनजागृती उपक्रम आयोजित केले असतील तर त्यांची संख्या आपल्याला येथे नमूद करायची आहे. 1Dमध्ये वातावरणीय बदल जनजागृती आयोजित केलेल्या कार्यक्रमांची छायाचित्रे आपल्याला PDF स्वरूपामध्ये संकलित करून येथे अपलोड करायची आहेत. 1Eमध्ये वातावरणीय बदलाबाबत जनजागृती करण्यासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमांचा तपशील आपल्याला एक्सेल शीट फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचा आहे. Number 2, extreme weather events detail. यामध्ये जर तीव्र हवामान बदलासंबंधी गेल्या 5 वर्षामध्ये आपण जर मॅपिंग केलं असेल तर त्यासंबंधी पुढे ड्रॉपडाऊनमध्ये हो, येस किंवा नो हा पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही होय हा पर्याय निवडता तर हवामान बदलातील तीव्र बदलांचा तपशील जो आहे तर तो इथे एक्सेल शीट फॉर्मॅटमध्ये आपल्याला अपलोड करायचा आहे. पुढे हा सेव्ह ड्राफ्ट म्हणायचा आहे. यापुढील इंडिकेटर आहे 2.6 आपत्ती व्यवस्थापनाची तयारी. नंबर 1, डिझास्टर मॅनेजमेंट डिटेल्स. यामध्ये सर्वप्रथम 1Aमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेने ग्रामीण आपत्ती व्यवस्थापन समिती VDMCची स्थापना केली आहे का? ड्रॉपडाऊनमध्ये येस किंवा नो यापैकी पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही येस हा पर्याय निवडता तर पुढे 1Bमध्ये ग्रामीण आपत्ती व्यवस्थापन समितीचे स्थापनापत्र आणि सदस्यांच्या यादीची प्रत आपल्याला PDF स्वरूपामध्ये संकलित करायची आहे आणि ती प्रत इथे PDF स्वरूपामध्ये अपलोड करायची आहे. 2A स्थानिक स्वराज्य संस्थेने ग्रामपंचायत विकास आराखड्याअंतर्गत आपत्ती व्यवस्थापन आराखडा तयार केला आहे का? यामध्ये ड्रॉपडाऊनमध्ये येस किंवा नो यापैकी एक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. यापैकी येस हा जर पर्याय निवडता तर अद्ययावत ग्रामीण आपत्ती व्यवस्थापन आराखड्याची प्रत आपल्याला PDF स्वरूपामध्ये अपलोड करायची आहे.
2A, ग्रामपंचायतीच्या सूचना फलकावर ग्रामीण आपत्ती व्यवस्थापन आराखड्याचे छायाचित्र PDF स्वरूपामध्ये संकलित करून अपलोड करायचे आहे. Number 3, detail on capacity building sessions on managing disasters. 3A, ग्रामीण आपत्ती व्यवस्थापन समिती VDMC द्वारे आयोजित स्थानिक स्वराज्य संस्था भागधारकांसाठी आपत्ती व्यवस्थापनावर क्षमतावृद्धी कार्यक्रमांची संख्या येथे नमूद करायची आहे. 3B, VDMCद्वारे दरवर्षी आयोजित केलेल्या क्षमतावृद्धी सत्रांच्या सूचनेची प्रत PDF स्वरूपामध्ये येथे अपलोड करायची आहे. 3C, क्षमतावृद्धी सत्रांच्या वार्षिक वेळापत्रकाची प्रत येथे PDF स्वरूपामध्ये संकलित करून अपलोड करायची आहे. Number 4, details on awareness drive conducted. स्थानिक स्वराज्य संस्थांनी केलेल्या जनजागृती मोहिमांची संख्या इथे 4Aमध्ये नमूद करायची आहे. पुढे 4Bमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांनी केलेला जनजागृती मोहिमांचा तपशील एक्सेल शीट फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचा. पुढे ड्राफ्ट सेव्ह करायचा आहे. येथे आपला वायू हा थीमॅटिक एरिया संपूर्ण झालेला आहे. धन्यवाद.
वसुंधरा अभियान, माझी वसुंधरा अभियान.